नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज आपण एक आगळी वेगळी भाजी बनवणार आहोत. खूप अशी पारंपरिक भाजी आहे, बऱ्याच जणांना माहिती असेल पण काही जणांना ही भाजी माहिती नाही आहे. म्हणजे ह्या खूप पारंपरिक भाज्या आहेत, आजकाल क्वचितच केल्या जातात. तर केळफुलाची भाजी आपण बनवणार आहोत. हे अशा प्रकारचं केळफूल असतं, जसं आपण ओपन करू तशा आतमध्ये असे छोटे छोट्या कळीचे फणे असतात, तर ते आपल्याला असे वेगळे करून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला दाखवते, स्टार्टिंगचे जे कळे आहेत ते तुम्ही बघू शकता, डार्क लाल रंगाचे असे गुलसर रंगाचे असतात आणि आतमध्ये आपण जसं ओपन करत जाऊ तसं आपल्याला फेंट फेंट होत जातील आणि लास्टला आपल्याला ते व्हाईट कलरचे दिसतात, व्हाईट किंवा येल्लो शेडचे. तर सुरुवातीचे आहेत पानं जी ओ ओपनली होती, जरा जरा ओपन होती, ती मी अशीच काढून दाखवली आहेत तुम्हाला. पण जसं आपण आतमध्ये ओपन करत जाऊ तसं आतमध्ये डिंक फार असतो, त्यामुळे आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे. खोबरेल तेल लावलं आहे मी हाताला, नाहीतर काय होतं हात आपले काळे पडू शकतात, त्यामुळे ही काळजी घ्यायची. आणि खाली फरशीवर न ठेवता किंवा कोणत्याही अशा कापडावर न ठेवता कोणताही असा कागद घ्यायचा, म्हणजे फरशी राड होणार नाही. तर आता मी आतमध्ये ओपन करत जाईल तसं तुम्ही बघू शकता आतमध्ये कसे फणे आहेत, तसे पांढऱ्या कलरचे आहेत, येल्लो शेडमधले हलके हलके. तर जोपर्यंत जे पाकळ्या आहेत त्या ओपन होत नाहीत तोपर्यंत आपल्याला याला सोलत जायचं आहे. ओपन व्हायच्या बंद होतील तेव्हा आपल्याला आतला गर्भाचा भाग मिळाला आहे असं समजावं. हा भाग आहे तो आपल्याला असा विळीवरती शेंदलून तयार करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला जो दांडा आहे खालचा तो काढून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता किती डिंक आहे ह्याच्यामध्ये. शेवटी केळीचंच फूल आहे हे, जेवढा केळीला डिंक असतो तेवढाच ह्या फळाला सुद्धा म्हणजे ह्या फुलाला सुद्धा डिंक असतो, त्यामुळे खूप हाताला सांभाळून ही गोष्ट करावी लागते. तर ह्या ज्या कळ्या आहेत त्या आपल्याला अशा एक एक सेपरेटली सोलून घ्यायच्या आहेत, म्हणजे हातावरती थोड्याशा अशा घासायच्या, म्हणजे वरची पाकळी आहे ती ओपन व्हायला मदत होते. आणि एक उंच असा दांडा असतो, त्याला वरती असा गोलसर असा गट्टू असतो, तो दांडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि तो दांडा काढताना खालचा एक पापुद्र्याचा भाग असतो तोही निघतो, तोही आपल्याला काढून घ्यायचा आहे. मी जवळून तुम्हाला दाखवते म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. असा म्हणजे एक गट्टू असतो, जसे जून पाकळ्या असतात त्याचा गट्टू आहे तो काळा झालेला असतो आणि आतमधल्या कोवळ्या पाकळ्या असतात त्याचा गट्टू आहे तो पांढराच असतो. पण हा व्यवस्थित ओळखून आपल्याला काढायचा आहे. स आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण याला ओळखू शकतो, सगळ्या पाकळ्यांपेक्षा हलका उंच असतो तो मधोमध, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. ह्या काढण्याच्या पाठीमागचा उद्देश असाच की एवढ्या सगळ्या पाकळीतला जर एक जरी दांडा तसाच आपण ठेवला तर अख्खी भाजी आपली कडू होण्याची शक्यता असते आणि आपल्याला पित्ताचा त्रास होऊ शकतो. म्हणून हे दांडे आहेत ते आवर्जून आपल्याला काढून घ्यायचे आहेत. मी एक एक पाकळी पकडून सगळे दांडे आहेत ते काळजीपूर्वक काढून घेतलेले आहेत.
ही भाजी साफ करताना कंटाळा मात्र नक्की येईल, पण ही भाजी आरोग्यासाठी खूप चांगली आहे, खास करून महिलांसाठी. गर्भाशयाचे कोणतेही जरी प्रॉब्लेम असतील तर ते निघून जाण्यासाठी ही भाजी खूप मदत करते. तर सारखं नाही जमलं तरी ठीक आहे, पण व-, वर्षातून एक दोनदा तरी ही भाजी नक्की करून खावी. तर बघू शकता सगळ्या पाकळ्या सोलल्यानंतर त्यातून किती कचरा बाहेर निघालेला आहे. एवढा कचरा सगळा साफ करण्यासाठी मला पंधरा ते वीस मिनटं लागली. तसं बघायला गेलं तर फार काही वेळ लागत नाही, त्यामुळे वर्षातून एक दोनदा तरी आपण खाऊच शकतो. तर आता मी एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे, कारण जसा बटाटा काळा पडतो तशीच ही भाजीसुद्धा काळी पडते आणि मी ते विळी घेतलेली आहे. इथे मी आता पुन्हा एकदा माझ्या हाताला तेल लावले आणि तेच तेलाचा हात आहे तो विळीची पात आहे त्याच्यावरून फिरवला आहे, म्हणजे डिंक आहे तो पातीला चिटकून राहत नाही. आणि आपल्याला बोटामध्ये पकडून ह्या पाकळ्या आहेत त्या थोड्या थोड्या करून बारीक असं चिरून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चॉपिंग बोर्डवर सुद्धा चिरून घेऊ शकता, जसं तुम्हाला सोपं वाटतं. पण बघू शकता जर आपण मुठीमध्ये भरपूर साऱ्या पाकळ्या पकडल्या तर एका वेळेत भरपूर साऱ्या पाकळ्या आपल्या चिरून होतात. चिरताना मात्र बारीक चिरायच्या, म्हणजे भाजी खाताना छान लागते. सगळ्या पाकळ्या मी चिरून घेतल्यात आणि आता पाण्यामध्ये घालायच्या आहेत, कारण त्या लगेचच काळ्या पडायला सुरुवात होते. सगळ्या पाकळ्या का पाण्यामध्ये घालायच्या आणि हाताने थोड्या डुबवायच्या, नाहीतर त्या वरच तरंगत राहतात, पाणी त्याला लागत नाही, म्हणून ही स्टेप करायची. आणि आता आपल्याला जो मधला कोवळा भाग मिळाला होता तो चिरून घ्यायचा आहे, म्हणजे शेंदलून घ्यायचा असं म्हणतो आम्ही. तर बघू शकता हात न लावता आपल्याला हा चिरता येतो. जर आपण विळीवरती चिरला, असा हलका तिरका पकडायचा आणि असा गोल गोल फिरवत आपल्याला हलका हलकं दाबायचं आहे. बघू शकता हात न लावता आपल्या पण बारीक असा चिरला जातो. जर तुम्ही चॉपिंग बोर्डवर चिरला तर तुम्हाला हात लावावा लागतो आणि खूप हात काळा पडतो. म्हणजे ह्या ज्या पारंपरिक भाज्या असतात, म्हणजे केळफूल असू दे किंवा काजू असू दे, त्याने हात खूप काळे पडतात, त्यामुळे खूप सांभाळून ह्या गोष्टी कराव्या लागतात. तुम्हाला जे सोपं वाटेल त्याने त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तुम-, तुम्हाला मी हातात घेऊन दाखवते. हा काळपटपणा तुम्ही पातीला किती लागलाय बघू शकता. तो तो सगळा काळपटपणा आहे तो आपल्या हाताला लागतो, म्हणून काळजीपूर्वक आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर मी, अ, जे पात आहे ती अशी पुसून घेतलेली आहे केळफुलाचं, जे आपण सुरुवातीला काढलेली वरची साल होती त्यानेच, कारण मग नंतर ते क्लीन करायला अवघड जातं. आणि लगेचच आपल्याला हा किस आहे तो पाण्यामध्ये डुबवत ठेवायचा आहे. आणि आता हा पाण्यामध्ये डुबवत ठेवलेला किस असाच आपल्याला चार ते पाच तास ठेवायचा आहे, म्हणजे त्यातला डिंक आहे तो उतरायला मदत होते. खरं म्हटलं तर गावाकडे ही भाजी करताना जर स भाजी ही करायची आहे तर रात्री चिरून ठेवली जाते, रात्रभर पाण्यात ठेवली जाते आणि मग सकाळी उठून या भाजीला केलं जातं, म्हणजे यातला सगळा जो डिंक आहे तो पाण्यात उतरायला मदत होते. पण आता मी ही संध्याकाळी करणार आहे, तरी सकाळपासून संध्याकाळपर्यंत पाच सहा तास होतात, त्यामुळे तिला मी भिजत ठेवले. आणि इकडे मी काळे वाटाणे भिजत ठेवले होते, कारण ह्या भाजीमध्ये काळे वाटाणे आवर्जून वापरले जातात, त्याने चव जी आहे ती डबल होते. तुमच्याकडे हे वाटाणे नसतील तर तुम्ही, अ, जे चणा डाळ असते ती घातली तरी चालेल, पण आवर्जून काळे वाटाणे घालायला ट्राय करा.
तर आता इकडे संध्याकाळ झाली होती, तर बघू शकता सकाळी आपण जसं पाणी ठेवलं होतं ते किती साफ होतं आणि हे किती काळं पाणी झालेलं आहे, म्हणजे यातील बऱ्यापैकी डिंक उतरलेला आहे. तर आता आपण यातले सगळं जे किस आहे तो असा गाळून एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा, कारण आता आपल्याला अजून एक स्टेप करायची आहे. म्हणजे जसं आपण कोणतंही गव्हाचं पीठ मळतो किंवा भाकरीसाठी पीठ मळतो तर त्या स्टेपने आपल्याला हा सगळा किस आहे तो असा मळून घ्यायचा आहे. म्हणजे याच्यातील काही पण जो डिंक उरला असेल किंवा तुरटपणा असेल तो निघून जातो. म्हणून आपल्याला एक ते दोन मिनिट चांगलं ह्याला चोळून चोळून मळायचं आहे, म्हणजे यातील सगळा डिंक आहे तो निघून जायला मदत होते. आणि लास्टला आपण कोणतीही जी म पालेभाजी असते, तुरटवाली भा पालेभाजी जशी पिळून काढतो तशी याला पिळून काढायचं आहे. म्हणजे एकदम सुका सुका किस आहे तो आपल्याला बाजूला करायचा आहे. म्हणजे आपली भाजी आहे ती मस्त अशी सुटसुटीत होते, यातील बऱ्यापैकी सगळा डिंक निघून जातो. त्यामुळे आपल्याला ह्या स्टेप करायच्या आहेत, नाहीतर घशाला खवखव होण्याची शक्यता असते. ह्या गोष्टी खूप काळजीपूर्वक करायच्या. तर सगळा म्हणजे किस आहे तो मी असा घट्ट असा पिळून दुसऱ्या प्लेटमध्ये काढला आहे. आणि आता आपण भाजीची तयारी करूया. काळे वाटाणे आहेत ते मी आधीच उकडत ठेवले होते आणि आता आपल्याला भाजीसाठी चॉपिंग करून घ्यायचे. खूप काही कटिंग चॉपिंग करावी लागत नाही, कारण ह्या भाजीची एकदम सिंपल फोडणी असते. नुसता कांदा आपण फोडणीला घालतो. इकडे बघू शकता वाटाणे आहेत ते मस्त असे शिजलेले आहेत. मी बोटामध्ये तुम्हाला दाबून दाखवते म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. एकदम सॉफ्ट असे शिजले गेले पाहिजेत, म्हणजे भाजीमध्ये ते जास्त वेळ शिजवावे लागत नाहीत, पटकन शिजून तयार होतात. तर आता हे पाणी आहे वाटाण्यामधलं ते आपल्याला तसंच ठेवायचं आहे, भाजीमध्ये यूज होणार. तर एक मीडियम आकाराचा मी कांदा घेतला आहे आणि त्याला बारीक असं कट करून घ्यायचं. ह्या भाजीमध्ये जिरं, मोहरी किंवा लसूण काहीच फोडणी लागत नाही, फक्त कांद्याच्या फोडणीवरती ही भाजी खूप चवीला छान होते. नक्की एकदा ट्राय करा. तर मी गॅसवरती पॅन ठेवलं आणि त्यामध्ये दोन चमचेसारखं तेल घातलं आहे. ते सगळं असं पॅनमध्ये पसरवून घ्यायचं आणि गॅस लावून आपल्याला तेल चांगलं गरम करून घेऊन गॅस बारीक करायचा आहे आणि मग आपल्याला कांदा फोडणीला टाकायचा आहे. कांदा फोडणीला टाकल्यानंतर गॅस मीडियम केला तरी चालेल, पण कांदा आहे तो चांगला परतून घ्यायचा, म्हणजे हलका त्याचा कलर आहे तो चेंज झाला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता तो मस्त असा ट्रान्सपरंट झाला आहे आणि हलका हलका त्याचा कलर चेंज झाला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये जी आपण भाजी चिरून टाकली होती ती घालायची आहे. कोणताही मीठ मसाला सुरुवातीला घालायचा नाही, कारण ही तुरट भाजी असते. आपण जसं कोणतीही शेंग भाजी करताना किंवा वांगे बटाटे करताना आधी तेलामध्ये भाजून घेतो, अगदी तशीच ही भाजी आहे ती तेलामध्ये परतून घ्यायची आहे. म्हणजे याचा तुरटपणा आहे तो सगळा मोडला जातो आणि जरा जरी एक दोन टक्के काही डिंक उरला असेल तर तो आहे तेलामध्ये परतल्यामुळे तो निघून जातो आणि भाजी आहे ती सुटसुटीत बनते. म्हणजे आपण जशी नॉर्मल भेंडीची भाजी करतो ती कशी भेंडी भाजून घेतो आपण तव्यावर, कारण त्याच्यामध्ये फार डिंक असतो, तोच प्रकार आहे हा. जर व्यवस्थित हिला भाजलं गेलं नाही तर भेंडी कशी अशी चिकचिकीत होते, अशी बुळबुळीत, तशी ही भाजी बुळबुळीत होण्याची शक्यता असते. त्यामुळे हिला चांगलं असं परतून घ्यायचं. गॅस मीडियम टू लो करायचा आणि एकसारखं मिक्स करत हिला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हलका कलर चेंज होतो म्हणजे आपल्याला समजायचं की ही भाजी छान परतली गेली की मग ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर मी अगदी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं. मी चमचाभर मीठ घातले, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हा मालवणी घरचा मसाला आहे आमचा, जो भाजका मसाला आम्ही म्हणतो याला. जर हा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जो घरी वापरता रोजच्या जेवणात तो दोन चमचे घातला तरी चालेल, पण हाच तुम्हाला वापरायचा असेल तर कुठल्याही स्टोअरमध्ये तुम्हाला सहज अवेलेबल होईल. ह्या मसाल्याने ह्या भाजीला एकदम छान अशी चव येते. मसाले घातल्यानंतर परत आपल्याला ही भाजी आहे ते एक ते दोन मिनिट अशी सुकी आहे ती परतून घ्यायची, म्हणजे मसाले छान शिजले जातात. आणि मग आपल्याला वरून दुसरं कोणतंही पाणी न घालता जे आपण वाटाणे शिजत ठेवले होते ते पाणी घालायचं, म्हणजे ते हलकं कोमट असलं पाहिजे, गार पाणी घालायचं नाही. हलकं कोमट पाणी आहे ते वाटाण्यासकट याच्यामध्ये घालायचं आणि हे पाणी आहे ते मस्त असं शिजवून घ्यायचं. म्हणजे पाणी घातलेलं आहे ते पूर्ण असं आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे ही भाजी झाकून शिजवायची नाही, नाहीतर ती तुरट होते. न झाकताच शिजवायचे, अशीच ओपनली ठेवायची आणि पाणी आहे ते मस्त असं आटेपर्यंत आपल्याला हिला शिजवायचे. मधी मधी म्हणजे असे बुडबुडे आले की मधी एक दोनदा आपल्याला असं हलवायचं आहे, म्हणजे ती एकसारखी अशी शिजली जाते. छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून करायच्या. तर बघू शकता पाणी सगळं असं आटलेलं आहे आणि आता आपल्याला जरा जरासा पाण्याचा अंश आहे ह्या स्टेजला याच्यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे. तुम्हाला जितकं आवडतं तितकं तुम्ही घालू शकता, पण ओल्या खोबऱ्याशिवाय ही भाजी अधुरी वाटते आम्हाला तरी. तर ह्याच्यामध्ये ओलं खोबरं आणि कोथिंबीर घातली मी. आणि आता पुन्हा आपल्याला एक ते दोन मिनिट हिला परतून घ्यायचं आहे, कारण ओल्या खोबऱ्याला मस्तपैकी त्याच्यामध्ये असं मिक्स झालं पाहिजे. जर व्यवस्थित एक ते दोन मिनिट हिला शिजवलं ओल्या खोबऱ्याबरोबर तर खाताना समजतही नाही की आपण खोबरं खातोय, इतकं छान लागतं ते खोबरं त्या मसाल्यामध्ये शिजलं गेलं की. त्यामुळे ओलं खोबरं आवर्जून घाला. आता याला व्यवस्थित मिक्स करायचं. एक ते दोन मिनिट शिजलं गेलं की आपल्याला गॅस बंद करायचं आणि आपली मस्त अशी भाजी तयार झाली. तुम्ही बघू शकता किती छान सुटसुटीत झाले, वाटतही नाही की ही केळफुलाची भाजी आहे, कारण तुम्ही आयडिया लावू शकता की केळफुलामध्ये किती डिंक असू शकतो. तर हा डिंक कुठेच दिसत नाही आहे, कारण आपण ह्याच्या पाठीमागे खूप साऱ्या स्टेप केलेल्या आहेत, त्यामुळे डिंक याला अजिबात जाणवत नाही. खाताना कळणारही नाही की आपण केळफुलाची भाजी खातोय. नक्की एकदा ही रेसिपी घरी ट्राय करा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपी आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि अशाच रेसिपींसोबत पुन्हा पुन्हा भेटू. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.